चोरून ऐकणारे माझे भाऊ, आता निरोप तर देतील ना ते वाघांना, कितला लोक होतात, काय करतात. खरं म्हणायला गेलं तर मी बऱ्याच सभा करतोय. म्हणजे मी आज पहिल्या वेळेस माझ्या मतदारसंघामध्ये पहिल्या वेळेस गेलो. आज एकच तासाची रॅली घेतली आणि सभा करून इकडे आलो. उद्या दुसऱ्या वेळेस फक्त धरणगावमध्ये मी एक दिवस गेलो आणि आज नशिराबादमध्ये फक्त दोन तास माझ्या नगरपालिकेच्या निवडणुकीला मी गेलो आहे. राम भरोसे हिंदू हॉटेल आपली चालली आहे, पण महाराष्ट्रभर आपल्या आशीर्वादाने फिरतोय. आणि मला खात्री आहे की जिथं लाडक्या बहिणीचा आशीर्वाद असतो तिथं विजय शंभर टक्के पक्का असतो. मी निवडून आलो किंवा आप्पा निवडून आले फक्त लाडक्या बहिणीमुळं. माणसांनी मतं दिले, पण रुबाब वाढला बायांचा. पहिले तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागायचे, आता ते तुमच्याकडे पैसे मागता. ही परिस्थिती करून टाकली आहे तुम्ही. ही गर्दी पाहून मला नाही, म्हणजे किशोरआप्पा काय एवढ्या सभा घेता मला कळत नाही, काय त्याच्या मनामध्ये शंका आहे मला वाटत नाही. चारी मुंड्या चीत करून भगवा झेंडा या नगरपालिकेवर फडकणार म्हणजे फडकणार आहे. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समंदर को निगलना चाहते हैं. आम्ही माणसं जोडली, आम्ही प्रेमानं लोकांना जिंकली. नाहीतर तीन तीन वेळेस किशोरआप्पा या मतदारसंघात आमदार झाला नसता. मी पाच वेळेस आमदार झालो. आदमी टूट जाता है घर बनाने में, तुम तरस खाते नहीं बस्ती जलाने में, कुछ लगता नहीं दुश्मनी बढ़ाने में, उम्र बीत जाती है दोस्ती निभाने में. आणि आम्ही तेच कामं केली. त्या कामांच्या भरोशावर मी पाचोऱ्यामध्ये काय प्रत्येक निवडणुकीमध्ये येतो. मागच्या वेळेस सुनील गोहिल उभे होते, संजय गोहिल, ते संजय गोहिल, त्यांचं कुंभ, गोहिलचं कुंभ आणि गुलाबचं कुंभ. त्यामुळे मागच्या वेळेस मी त्यांना बोललो होतो, तू शंभर टक्के निवडून येणार सुनील. आणि ते निवडून आले. निवडून आल्यानंतर किशोरआप्पांच्या आमदारकीची साथ, नगरपालिका त्यांच्या हातात, त्यामुळे आपण शहराचा विकास करू शकलो. आणि शिंदे साहेबांकडे नगर विकास मंत्री. जसं शरीर एका विचाराचं असलं पाहिजे, तसं राज्य चालवणं सुद्धा एका विचाराचं असलं पाहिजे. नगरविकास मंत्री शिवसेनेचे, पालकमंत्री शिवसेनेचे, आमदार शिवसेनेचे आणि नगराध्यक्ष जर शिवसेनेचे झाल्या तर हे शरीर एका विचाराचं झालं तर ते सरळ चालेल. नाही तर मुंडकं वेगळं, हातपाय वेगळे, कंबर वेगळे, तर मग ब्रेक डान्सच होईल, विकासच होणार नाही. म्हणून मी आपल्याला प्रार्थना करायला आलो आहे की आमची सुनबाई उभी आहे आणि सासरा मत मागायला आलाय.
त्यामुळे मला खात्री आहे की न बोलणारी, कमी बोलणारी आमची सुनबाई आहे, पण किशोरआप्पा सगळं सांभाळून घेतील, ही मंडळी सगळं सांभाळून घेईल. त्यांनी केलेली विकासाची कामं आणि या विकासाच्या कामावरच आम्ही मतं मागतोय. समोरचे कोणत्या पक्षात होते, ते कसे एक झाले, मला त्यांच्यावर काही बोलायचं नाही आणि बोलून बी काय फायदा आहे? त्यांच्या डोक्यात काहीच नाही आहे. वफा खुलूस बुजुर्गों की शान बेचेंगे, अदालत में ये लोग झूठे बयान बेचेंगे, हवस में थोड़ा इजाफा होगा तो जमीन भी खरीदेंगे और आसमान भी बेचेंगे. असे हे लोक आहे.